चौऱ्याहत्तर किलो एकेरी पट बावकरनं काढलेला आहे.
मागच्या बाजूला समोर, स्टेजच्या समोर जिकडे या बाजूला
त्र्याहत्तर सलग दोन वर्षे ज्यांनी महाराष्ट्राची गदा मिळवली असे डबल दिसायलाही डबल लक्ष्मण वडा आणि
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान कल्लु यादव, मुंबई शहरचा पैलवान, अत्यंत लढाऊ पैलवान विरुद्ध सतिष बावकर, पुणे शहर, अं, गोकुळसा तालमीचा पैलवान, अत्यंत लढाऊ पैलवान, रुस्तम हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी, कैलासवासी हरिश्चंद्र बिराजदार मामांचा लाडका पठ्ठा. कुस्ती संपूर्ण बघा, फार चांगली कुस्ती झालेली आहे आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा कुस्ती आवडली असेल तर. तुम्हाला कुस्त्या कुणाच्या पाहायच्या असतील तेही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
सुवर्ण पदक विजेता कोण आणि रौप्य पदक विजेता कोण याचा फैसला समोर. सतिष बावकर तांबडी पट्टी पुणे शहर लाल पट्टीचा आणि कल्लु यादव मुंबई ब निळी पट्टी अशी लढत चालू आहे.
मान्य पैलवान किसन गायकवाड यांचे आगमन झालेलं आहे. बारामती तालुका कुस्तीगीर संघ त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे.
ही कुस्ती झाल्यानंतर चौऱ्याहत्तर किलो एकेरी पट बावकरनं काढलेला आहे आणि कब्जा दिलेला नाही. एक गुणाची कमाई सतिष बावकरने केली.
हॅलो, चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गादी विभाग फायनल कुस्ती अमोल गुजरे मुंबई शहर लाल कास्टूम, सचिन खोडे सोलापूर जिल्हा निळा कास्टूम. पहिलवान तयारी करून लवकरात लवकर या. ही कुस्ती संपल्याबरोबर आपली कुस्ती.
अशी अपेक्षा आहे. मागच्या बाजूला समोर, स्टेजच्या समोर जिकडे या बाजूला आखाड्याच्या बाजूला बैठक मारून बसलेली मंडळी आहेत. आपली पद्धत आहे भारतीय बैठक कुस्ती पाहताना, तसं आपण गॅलरीत जायचंय कृपा करून आणि गॅलरीतून कुस्त्या पाहायच्या, सहकार्य करा, आभारी आहोत. सर्वांना विनंती आहे आपण गॅलरीत जाऊन कुस्ती पाहायचे आणि जर आपण स्वयंसेवक असाल तर फिरत राहायचंय, स्वयंसेवकाला बसायची सोय नाही.
बारामतीकर स्वयंसेवक एकदम दहावीस जण एका जागी बसू नका. स्वयंसेवकाला विनंती आहे, आपण एका जागी बैठक मारून बसायचं नाही. मी पहिल्यापासून सांगितलं आपल्याला. आभारी आहे.
संपले मुंबई शहर हे विजयी. महाराष्ट्र केसरी अमोल बुचडे महाराष्ट्र केसरी फायनल कुस्तीसाठी अमोल बुचडे मुंबई शहर लाल कास्टूम मध्ये या, सचिन खुर्द सोलापूर निळ्या कास्टूम मध्ये या. गादी विभागाची फायनलची कुस्ती आहे.
महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी
बारामतीकर समोर बारामतीकर बसलेत, आपण कृपया फिरत राहा, नाहीतर स्टेजवर बसा. नाही, आपल्या बाजूला आपण संयोजक आहात, कुस्तीचे संयोजक आहात, आम्हाला कल्पना आहे साहेब. आपण या सगळ्या कुस्त्या पार पाडल्यात, पण आपल्या बाजूला लोक बसतात, सहकार्य करा.
माननीय पैलवान युवराज पाटील आणि माननीय पैलवान लक्ष्मण वडार या ठिकाणी आलेले आहेत. बारामती तालुका कुस्तीगीर संघ त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. बारामतीला आलेले सर्व कुस्ती रसिक शिस्तप्रिय आहेत.
महाराष्ट्र केसरी गटासाठी कुस्ती होईल. अमोल बुचडे मुंबई शहर लाल कास्टूम मध्ये या, सचिन खुर्द सोलापूर निळ्या कास्टूम मध्ये या.
या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि माजी व्हाईस चेअरमन माननीय येळे सर यांचे आगमन झालेले आहे.
या समयाला
बारामती तालुका कुस्तीगीर संघ त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे.
मल्ल सम्राट युवराज पाटील आणि डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडा बहात्तर त्र्याहत्तर सलग दोन वर्षे ज्यांनी महाराष्ट्राची गदा मिळवली असे डबल दिसायलाही डबल लक्ष्मण वडा आणि त्यांचे सहकारी मल्ल सम्राट युवराज पाटील यांचे या बारामतीच्या पन्नासाव्या कुस्तीगीर अधिवेशनामध्ये सुवर्ण महोत्सवी अधिवेशनामध्ये हार्दिक स्वागत आहे.
या ठिकाणी
हॅलो,
आखाडा विभागावरती महाराष्ट्र केसरीची कुस्ती लागणार आहे.
शिवनगर विद्याप्रसारकचे महाव्यवस्थापक माननीय
आपल्या कुस्तीमध्ये कल्लु यादव मुंबई ब सुवर्ण पदक विजेता झालेला आहे चौऱ्याहत्तर किलो गटामध्ये आणि रौप्य पदक विजेता सतीश किसन बावकर पुणे शहर झालेला आहे.
नमस्कार, मी आज बारामती कुस्ती केंद्रामध्ये आलेलो आहे. बारामती कुस्ती केंद्राचे केंद्राचे वस्ताद मुंबई महाराष्ट्र केसरी भारत मध्ये आपल्यासोबत आहेत. रोज ते जुन्या कुस्त्या पाहतात, नवीन कुस्त्या पाहतात आणि आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे व्हिडिओ सर्व ग्रुपवर टाकत असतात, लाईक करत असतात, कमेंट्स भारतची असते. त्यामुळे एक भारत मध्य वस्तादला छोटंसं गिफ्ट आपली कुस्ती युट्यूब चॅनलकडून देण्यात येत आहे. अमोल पवार वस्ताद यांनी त्यांना द्यावं ही त्यांना विनंती करतो.
असेच तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला असंच गिफ्ट देऊ. एवढंच सांगतो, इथं थांबतो. धन्यवाद.